नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 23 ऑगस्ट 2025. आपण आपल्या सोयाबीनच्या प्लॉटमध्ये आहोत मित्रांनो. आपला 2 एकरचा प्लॉट आहे. त्याला जवळपास आज 60 दिवस झालेले आहे मित्रांनो. 60 नाही, आपले 58 दिवसच झालेले आहे मित्रांनो कंप्लीट. आपण दोन व्हेरायटी लावलेली आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे बुस्टर कंपनीची हुतुतू आणि 1135 हे पांढऱ्या फुलाचे वाहन आहे मित्रांनो. आपण बघू शकता, खूप चांगल्या प्रकारे वाढ झालेली आहे मित्रांनो. इथे जवळपास आता तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. आपल्या कमरेपर्यंत याची उंची वाढलेली आहे मित्रांनो, बघू शकता. एवढी आहे, कमरेपेक्षा कमीच आहे थोडी, पण जास्त उंची कामाची नाही मित्रांनो. उभाट वाढ करून काही तसा फायदा होत नाही, उलट नुकसानच होते. तर आपण आज आपली सोयाबीनची काय कंडिशन आहे ते बघणार आहोत आपण. हे हुतुतू व्हेरायटी आहे मित्रांनो, बघू शकता शेंगा. शेंगा आहे मित्रांनो आणि सध्या चल्प पण आहे. आपण बघू शकता, काही फुलांचं रूपांतर आणखी व्हायचं आहे. तर यासाठी आपण मित्रांनो हे बघू शकता, तर हे पूर्ण कन्व्हर्शन होण्यासाठी मित्रांनो आपण उद्याला एक फवारा घेणार आहोत मित्रांनो. यावर जवळपास कंटिन्यू मागच्या 15 ते 20 दिवसापासनं पाऊस सुरू आहे मित्रांनो आणि आता पण येऊन गेलेला आहे. विदर्भात आहोत मित्रांनो आपण, अमरावतीमध्ये, अमरावती जिल्ह्यामध्ये. तर आपण मित्रांनो अळी दिसत नाही आहे, पण आपण आधी अळी यायच्या आधीच आपण उपाययोजना करणार आहोत. मित्रांनो, आभाळ खूप आलेलं आहे. तर आपण फवाऱ्याबद्दल बोलत आहोत मित्रांनो. तर अळी आलेली नाही आहे मित्रांनो, परंतु आपण अळी न येण्यासाठी, म्हणजे कालची अमावस्या होऊन गेलेली आहे, पोळ्याची अमावस्या, आणि त्या कारणाने कुठे कुठे आपल्याला पतंग दिसत आहे आणि पांढरी माशीसुद्धा आहे मित्रांनो. यामध्ये जर पांढरी माशी तर तुम्हाला दिसणार नाही, खूप छोटी राहते. झाड जर हलवले तर आपल्याला पांढरी माशी दिसते मित्रांनो. त्या कारणाने आपण साधा आपण एक फवारा घेणार आहोत मित्रांनो. त्याची माहिती आपण जेव्हा फवारा आपण करू उद्याला तर तेव्हाच देऊ. आता पावसाचा मित्रांनो जोर कदाचित वाढणार आहे.
त्या कारणाने आपण आता सध्या जास्त माहिती न घेता व्हिडिओ थांबू मित्रांनो. आपल्याला फक्त सद्यस्थिती दाखवायची होती. आणि प्रत्येक झाडाला मित्रांनो आपल्या जवळपास 70 ते 80 शेंगा आहेत मित्रांनो, आणि आणखी चलप अवस्था आहे. त्या कारणाने आपण हे भरण म्हणजे जे काही आपले फुलाचं रूपांतर शेंगामध्ये चलपमध्ये झालेलं आहे त्याचं टोटल रूपांतर शेंगामध्ये करण्यासाठी आणि ते भरण व्हायसाठी म्हणजे शेंगा भरण्यासाठी आपण उद्याचा फवारा खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. लोक फवारा करत नाही आहे मित्रांनो, पण सध्या पिकांना भरणसाठी आपल्याला NPKमधलं P म्हणजे फॉस्फरस आणि K म्हणजे पोटॅश याची खूप आवश्यकता असते मित्रांनो. त्या कारणाने जर आपण फवारा दिला तर त्याचा चांगलाच परिणाम होणार आहे मित्रांनो. त्या कारणाने ज्या काही म्हणजे जास्त कालावधीच्या किंवा मध्यम कालावधीच्या व्हेरायटी आहे, 9305 जशी व्हेरायटी कमी कालावधीची आहे, जी 90 दिवसामध्येच टोटल त्याची मॅच्युरिटी स्टेज होऊन ते आपल्याला काढायला येते मित्रांनो. तर त्या व्हेरायटी सोडून आपण बाकीच्या ज्या व्हेरायटी आहे मित्रांनो त्याचं 4 फवारे तरी मित्रांनो घ्यावंच लागेल आपल्याला, कारण की 4 फवारे घेतले तर आपल्याला निश्चितच चांगलं उत्पादन येईल आणि ते आवश्यक पण आहे मित्रांनो, कारण की आपण भरण्याच्या अवस्थेत जर फवारा दिला नाही तर आपले जे चलपं राहतात, आता जे तुम्हाला दाखवलं आहे ते अर्धवट राहतात मित्रांनो, आणि त्याचा दाना पूर्णपणे भरत नाही आणि बारीक राहते सोयाबीन मित्रांनो. तुम्ही जर बघितलं तर जेव्हा आपण सोयाबीन काढतो मित्रांनो तेव्हा दाण्याची साईज कमी जास्त दिसते मित्रांनो. पाऊस मित्रांनो, हवा सुटलेली आहे. आपण साईडच्या शेतामध्ये आता इथे आंब्याच्या झाडाखाली निवारा घेणार आहोत मित्रांनो, कारण की आता घरी जायला तर परवडणार नाही, कारण की आभाळ बघू शकता मित्रांनो. विदर्भात मित्रांनो पाण्याचा ब्रेक सांगितला होता, परंतु कंटिन्यू रोजचे पाणी येत आहे मित्रांनो. त्या कारणाने सगळे शेतकरी मित्रांनी काळजी घ्यावी आणि फवाऱ्याचं नियोजन योग्य पद्धतीने करावे, कारण की जर आपला फवारा गेला तर आपलं नुकसान होईल मित्रांनो. त्या कारणाने पाण्याचं पाण्याचा अंदाज बघून फवारणी करा मित्रांनो. बघा, हवा सुटलेली आहे मित्रांनो, एकटाच आहे शेतात. आज पोळ्याच्याने सगळीकडे कर, शनिवार असल्या कारणाने थोडा मंदावला आहे, पण कर आहे. त्या कारणाने सगळे लोक गावात आहे, आपण शेतात आहे मित्रांनो, बघू शकता. पण शेताची मजा मित्रांनो शेतातच येते. हा कापूस आहे मित्रांनो साईडच्या शेतवाल्यांचा, त्यांचं पण नियोजन चांगले आहे. आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपल्या कापसाच्या प्लॉटमध्ये जाणार आहोत मित्रांनो. आपण शॉर्ट टाकलेला आहे, तर खूप चांगली प्रगती तिथे आहे मित्रांनो. खूप चांगला आपला कापूस आलेला आहे, त्याचा आपण गडफांदीवर लवकरच व्हिडिओ बनवू. तर आपल्या इकडचा प्लॉट जो आहे मित्रांनो आपला 2 एकरचा, तो पारंपरिक पद्धतीने आहे मित्रांनो. आपल्याला जवळपास प्रत्येक सोयाबीनच्या झाडावर 70 ते 80 शेंगा मित्रांनो आरामशीर आता आहे. 70 ते 80 शेंगा आहे मित्रांनो. तर आपलं जवळपास 7 ते 8 क्विंटल आरामशीर मित्रांनो आपल्याला उत्पादन यायला हवं. आपल्याला किती शेंगा असल्या ते लोक आता यूट्यूबमध्ये भरपूर दाखवतात, 150 शेंगा, 200 शेंगा, ते काही पॉसिबल आहे नाही मित्रांनो. त्याचं योग्य नियोजन केलं आपण, जसं तिकडे कापसाच्या प्लॉटमध्ये आपण अर्धा एकरचा प्लॉट आहे आपला जोडवड पद्धतीने आणि डोबला आहे आपण, म्हणजे बायांच्या मजुरांच्या सहाय्याने आपण लावून घेतलेला आहे. तर तशा ठिकाणी मित्रांनो येते फुलेच्या व्हेरायटी असतात, त्यामध्ये येऊ शकतात, परंतु पारंपरिक पद्धतीमध्ये आपल्याला ते पॉसिबल नाही आहे. तरी आपण जास्त अपेक्षा नाही आहे मित्रांनो आपली, 7 ते 8 क्विंटल आपल्याला आरामशीर व्हायला पाहिजे. तर बघूया मित्रांनो काय होते. आणि तिकडच्या कापसाचा जेव्हा आपण व्हिडिओ बनवू तेव्हा तिकडचा पण सोयाबीन आपण दाखवू. तिकडे पण खूप छान प्रकारे शेंगा पकडल्या आहे मित्रांनो. त्यामध्ये 100 ते 120 मित्रांनो आपल्याला शेंगा आरामशीर दिसणार मित्रांनो. तिथे आपण फुले दुर्वाची व्हेरायटी लावलेली आहे. सध्या मित्रांनो आभाळ खूप आहे, बघू शकता. परंतु तुमच्याशी बोलायला खूप दिवस झाले मित्रांनो, म्हणून व्हिडिओ कंटिन्यू केला आपण. तर मित्रांनो ते सबस्क्राईब तुम्ही करत नाही मित्रांनो. व्ह्यूज आपल्याकडे येत आहे, परंतु जे लालवालं बटन आहे आपलं सबस्क्राईबचं ते कृपया करून दाबावे. आपण निश्चितच चांगल्या प्रकारची माहिती देत आहोत. आणि वेळोवेळी आपण मित्रांनो कापूस उत्पादक शेतकरी, सोयाबीन उत्पादक आणि तूर उत्पादक शेतकरी जे काही आपण कोरडवाहू आहोत मित्रांनो आणि कुठे कुठे पाण्याची व्यवस्था आहे तर त्यांच्याशी आपण संवाद पण साधतो मित्रांनो. पुढे पण आपले जेव्हा 100 सबस्क्रायबर होतील तेव्हा आपण लाईव्ह करू शकतो मित्रांनो, तेव्हा आपण भरपूर बोलणार आहोत. तर वेळोवेळी आपण मार्गदर्शन पण करणार आहोत मित्रांनो. तर त्यामुळे मित्रांनो निश्चितच तुम्ही आपले चॅनल सबस्क्राईब करू शकता आणि वेगवेगळे व्हिडिओज आणि त्यामार्फत आपण संवाद साधणार आहोत मित्रांनो. बाकी यूट्यूब चॅनलसारखं आपलं मार्केटिंग वगैरे काही आहे नाही मित्रांनो. जे आपल्या शेतात आहे त्याची आपण एकमेकाच्या संवादामधून शेती करणार आहोत. सहकारी शेती, सरकारचं तर आता जाऊ द्या, आपण काय बोलणार, सरकार विरोधी, आपलं शेतकरी विरोधीच सरकार म्हणू शकतो आपण. तर असो मित्रांनो, कृपया आपले व्ह्यूज येत आहे मित्रांनो, परंतु चॅनल सबस्क्राईब होत नाही आहे, तर कृपया आपण चॅनल सबस्क्राईब करू शकता. पाणी आहे मित्रांनो, आता घरी जायचं काय तर बघू, थोडं पाण्या वारा कमी झाल्यानंतर जाऊ मित्रांनो. तर धन्यवाद मित्रांनो, आज आपण फक्त संवाद साधलेला आहे, बाकी माहिती आपण नंतर देऊ. धन्यवाद.